फिल्डिंग नगर परिषदेसाठी, पण निशाणा विधान परिषद. कोल्हापुरात महायुतीचा ॲक्शन प्लॅन. नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात sakalaam. जिल्ह्यातील दहा नगर परिषदा आणि तीन नगरपंचायतीची राजकीय रणधुमाळी सध्या सुरू आहे. अर्ज माघारीनंतर बहुतांश चित्र स्पष्ट झाले आहे. एकूणच राजकीय समीकरणे पाहता महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये बिघाडीच झाल्याचं स्पष्ट झालं आहे. असे चित्र वरवर दिसत असले तरी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूकमध्ये महायुतीचा ॲक्शन प्लॅन वेगळाच आहे. त्यांचे सर्व लक्ष आगामी काळात लवकरच होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थातून निवडल्या जाणाऱ्या विधान परिषदेच्या आमदारकीकडे आहे. सध्या महाविकास आघाडीचे आमदार satej patil हे स्थानिक स्वराज्य संस्थांमधून आमदार आहेत. महाविकास आघाडीचे सध्या नेतृत्व त्यांच्याकडे असून महाविकास आघाडी व आमदार satej patil यांना याच निवडणुकीत रोखणे हे महायुतीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतून महायुतीच्या जागा जास्तीत जास्त कशा निवडून येतील यावरच त्यांचा जोर दिसतोय. स्थानिक पातळीवरच्या युती, मैत्रीपूर्ण लढती, आघाड्या हा त्यांचा ॲक्शन प्लॅन मधील प्रारंभीचा टप्पा आहे. अंतिम ध्येय गाठण्यासाठी त्या पद्धतीची त्यांनी फिल्डिंग लावली आहे. प्रसंगी महायुतीत अथवा महाविकास आघाडीत फोडाफोडी करावी लागली तरी चालेल, परंतु सरते शेवटी निवडून येणारा लोकप्रतिनिधी हा महायुतीलाच मानणारा असावा अशी पद्धतशीर काळजी घेतली जात आहे. चंदगड आणि कागल तालुक्यात जोडलेली राजकीय समीकरणे हे त्याचं ढळढळीत उदाहरण म्हणता येईल. नगराध्यक्ष पदाच्या एकूण तेरा जागांसाठी छप्पन्न उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर नगरसेवक पदाच्या दोनशे पंच्याहत्तर जागांसाठी तब्बल आठशे सहा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सोयीनुसार झालेल्या आघाड्या पाहता उमेदवारांचा कस लागणार आहे. अशातच पन्हाळा नगर परिषदेमध्ये सहा तर कागल नगर परिषदेमध्ये एक नगरसेवक पदाचे उमेदवार बिनविरोध झालेले आहेत. दोन्हीही नगरसेवक महायुतीचे आहेत. त्यातच चंदगड नगरपंचायत निवडणुकीसाठी अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी हे दोघेही एकत्र आले आहेत. तर कागल नगर परिषदेसाठी एकमेकांचे कट्टर विरोधक असणारे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि शाहू उद्योग समूहाचे अध्यक्ष समरजीत घाटगे एकत्र आले.
याची राजकीय चर्चा सुरू असतानाच शिरोळमधील जयसिंगपूर नगरपालिकेत मात्र राजेंद्र पाटील यड्रावकर यांना रोखण्याकरिता आमदार satej patil, माजी खासदार राजू शेट्टी, दत्त उद्योग समूहाचे अध्यक्ष गणपतराव पाटील यांच्यासह भाजपचे नेते माधवराव घाटगे, भाजपचे जिल्हा प्रमुख राजवर्धन नाईक निंबाळकर आदींनी मोठ बांधली आहे. याच ठिकाणी खासदार धनंजय महाडिक आणि आमदार satej patil यांचे कार्यकर्ते एकत्र आले. खासदार धनंजय महाडिक आणि आमदार satej patil हे जिल्ह्याच्या राजकारणाचं नेतृत्व करतात. हे दोघेही नेते एकमेकांचे कट्टर विरोधक आहेत. त्यामुळे नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं राजकीय घडामोडी घडत असताना खासदार महाडिक आणि आमदार satej patil यांचा गट जयसिंगपूरमध्ये एकत्र आल्याने खासदार महाडिक आणि आमदार satej patil एकत्र आल्याची चर्चा आता रंगू लागली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नगर परिषदा आणि नगरपंचायती, त्याचबरोबर जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेचं वर्चस्व आपल्याकडे ठेवण्यासाठी प्रत्येक राजकीय पक्षाचा प्रयत्न असतो. स्थानिक संस्थांच्या वरील वर्चस्व हे आगामी विधान परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळं या निवडणुकांमध्ये सत्ता आपल्याकडेच राहावी यासाठी नेते देखील प्रयत्नशील आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये प्रसंगी नेत्यांना बाजूला ठेवून युती, आघाडी, मैत्रीपूर्ण लढती होत असतात. असे चित्र सध्या जिल्ह्यात विविध भागात दिसत आहे. त्या पद्धतीनं शिरोळमध्ये satej patil आणि धनंजय महाडिक यांचे कार्यकर्ते एकत्र आल्याचे दिसतात. धनंजय महाडिक, satej patil एकत्र आल्याचे वृत्त माध्यमातून प्रसारित झाल्यानंतर या दोघांनी आपली युती झाली नसल्याचे खास पत्रकाद्वारे जाहीर केले. तथापि शिरोळ मधील निवडणुका या राजकीय पक्षाच्या चिन्हावर होत नाहीत, त्यामुळं निवडून आलेल्या उमेदवारांवर पक्षाचा व्हीप चालणार नाही. साहजिकच विधान परिषद निवडणुकीत ते विशिष्ट पक्षालाच मते देतील याची खात्री नाही. तिथे साधनांची मुबलकता असलेल्या महायुती विशेषतः भाजपसाठी संधी तयार होऊ शकते. विधान परिषदेची निवडणूक जिंकण्यासाठी ही कुमक महायुतीच्या नजरेसमोर ठेवली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळेच कागलमध्ये थेट मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून कागल नगर परिषदेची निवडणूक बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न केले. या ठिकाणी हसन मुश्रीफ यांच्या सूनबाई सेहरनिदा मुश्रीफ या बिनविरोध झाल्या.
इथे मंडलिक व मुश्रीफ संघर्ष पेटला आहे. दोघेही महायुतीत आहेत. विधान परिषद निवडणुकीच्या तोंडावर यातून मार्ग काढला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. सत्तेच्या राजकारणात सर्व काही सुरळीत करण्याची व्यवस्था तयार असते. जिल्ह्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतीचं राजकारण पाहता आगामी विधान परिषदा निवडणुकांचे भवितव्यही सांगणारे आहेत. कारण जिल्ह्यातील दहा नगर परिषदा आणि तीन नगरपंचायतींचा राजकीय घडामोडी पाहता स्थानिक आघाड्यांच्या यामध्ये प्रभाव असला तरीही यामागून महायुतीमध्ये सक्रिय असणारे नेते आणि कार्यकर्त्यांचा अधिक प्रभाव पाहायला मिळत आहे. त्यातच आगामी विधान परिषदा निवडणुका जिंकायच्या असतील तर स्थानिक स्वराज्य संस्थांमधील नगरसेवकांची संख्या त्यासाठी महत्त्वाची ठरत असते. सध्या तरी kolhapur जिल्ह्यातील विधान परिषदेची एक जागा satej patil यांच्या रूपानं काँग्रेसकडे आहे. कोल्हापूरची विधान परिषद जिंकण्यासाठी नगर परिषदा आणि नगरपंचायतींच्या वरील वर्चस्व आणि नगरसेवकांचे संख्याबळ देखील येणाऱ्या भविष्यात महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळं kolhapur जिल्ह्यातील नगरपंचायती आणि नगर परिषदांच्यावर वर्चस्व मिळवणं महायुतीच्या दृष्टीने अत्यंत गरजेचं असणार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका आणि सर्वात महत्त्वाचं, आमच्या sakalaam चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.